Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. मालमत्तेविरुद्ध गुन्हे, तुळजापूर पोलीस ठाणे. फिर्यादी नामे सचिन नानासाहेब शिंदे, वय एकोणपन्नास वर्षे, राहणार खडकाळ गल्ली, घर नंबर तीनशे अडुसष्ट, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांचे एस एस मोबाईल शॉपीच्या बाजूचे जागा मालक नितीन साळुके यांचे पुष्पविहार लस्सी सेंटरचे लोखंडी पत्रा अज्ञात व्यक्तीने दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून एकोणचाळीस वाजताच्या सुमारास उचकटून आत प्रवेश करून त्यानंतर फिर्यादीचे एस एस मोबाईल शॉपीच्या भिंतीच्या विटा काढून आतमधील पी ओ पी कट करून शॉपीमध्ये प्रवेश करून विक्रीसाठी ठेवलेले एकूण चार सॅमसंग मोबाईल फोन, दोन ॲपल आयफोन मोबाईल फोन, चौदा मोबाईल असा एकूण तेरा लाख तेहतीस हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये किमतीचे मोबाईल चोरून नेले. अशा मजकुराच्या फिर्यादी नामे सचिन शिंदे यांनी दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून तुळजापूर पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस उपकलम चार, तीनशे पाच अन्वये गुन्हा नोंदविला आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.